राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
वाड्या आहेत आणि किती वस्त्या आहेत हे सांगू शकत नाही आहे. माझ्या पूर्ण मतदारसंघामध्ये 230 ग्रामपंचायती आहेत, 850 गावं वाड्या वस्त्या आहेत, 9.5 जिल्हा परिषद आहेत, 19 पंचायत समिती आहे, एक नगरपालिका आहे, एक नगरपंचायत आहे. <clears throat> पळचिलच्या टोकापासून ते रवाळज्याचं टोक पालीच्या तिथलं आणि इकडे इंदापूर <clears throat> 90 किलोमीटरचं अंतर हा माझा उभा मतदारसंघ आहे. आडवा आहे तो वेगळा आहे, अगदी कामते खोऱ्यापासून तो अगदी तिकडं कुडपण, इकडं पळचील, कोंडवी हा सगळा भाग आला. मग सांगा मला, मी तुम्हाला आज सांगतो पत्रकार बांधवांना, 850 गावं वाड्या वस्त्या मी कागदावरती न बघता मी तोंडपाठ सांगू शकतो. तोंडपाठ रवाळजेच्या टोकापासून ते इकडं पळचील ते कामते खोऱ्यापर्यंत ते कुडपणपर्यंत. हे काय सांगतायत? हे आमचा नाद करणार आहे? अरे ज्यांना 3 वेळेला या जनतेने पाणी पाजलं ते परत आमच्या समोर येत आहेत, हरकत नाही आहे. चौथ्या वेळेला पण त्या घराण्याला नाही पाणी पाजलं तरी जनता नाव सांगणार नाही. म्हणजे आम्ही शिवभक्त म्हणून काम करतोय. शिवाजी महाराजांची पुण्यतिथी असेल, <clears throat> राज्याभिषेक सोहळा असेल, जिजाऊ महासाहेबांची पुण्यतिथी असेल, तानाजी मालुसरेंची पुण्यतिथी असेल, महाराष्ट्रामध्ये आम्ही कुठेही जरी असलो तरी हे 4 कार्यक्रम, जसं तुम्ही वारकरी मंडळी आळंदी आणि पंढरपूरची वारी चुकवत नाही, तसा हा भरतशेठ शिवभक्त म्हणून या शिवाजी महाराज, तानाजी मालुसरे, जिजाऊ महासाहेब यांच्या या तिथी आणि पुण्यतिथी कधी चुकवलेल्या नाही आहेत. आणि म्हणून भरत शेठनी प्रचाराची सुरुवात करताना नेहमी गडावरती जाऊन जगदीश्वराला श्रीफळ वाहून शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन मग आमच्या प्रचाराला सुरुवात करतो. आत्तापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये जेवढ्या मी निवडणुका लढलो त्यातली एक पण निवडणूक आत्तापर्यंत मी हरलेलो नाही आहे. मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, 4 वेळेला जिल्हा परिषद, त्यातले 2 वेळेला मी होतो, 2 वेळेला सुषमा होती आणि 3 वेळेला सलग आमदारकी आणि आता चौथ्या वेळेला चौकार मारायचा आपल्याला. <clears throat> मंडळी, लोकांना वेळ लागलाय का? हो लागलाय. भरत शेठचं वेड लागलेला आहे आणि भरत शेठला ह्या जनतेचं वेड लागलेला आहे. आम्ही आमच्या प्रपंचाचा विचार करत नाही. अरे गरिबांच्या घरी जात आहेत ना, काय तुमच्या पोटात दुखतंय? हे निवडणुकीसाठी पुरतं आणलंय, ही फसवी योजना आहे. आणि आता तुमच्या महिलांनी जेव्हा घेतला आमच्या या योजनेचा लाभ, तेव्हा का नाही सांगितलं तुमच्या महिलांना हे घेऊ नका म्हणून? हा, तेव्हा त्यांच्या महिला पुढं आम्ही बोललो का त्यांना देऊ नका? <clears throat> सगळ्या जाती धर्माच्या महिलांना सांगितलं घ्या. 75,000 महाड विधानसभा मतदारसंघामध्ये मानगाव, महाड आणि पोलादपूर 75,000 महिलांना मुख्यमंत्री लाडके बहीण योजनेचा लाभ मिळतोय. लक्षात ठेवा, दर महिन्याला पूर्ण एक वर्षाचे पैसे 45,000 कोटी रुपये आम्ही बाजूला करून ठेवलेत, कोणी बोलायला नको. आणि तुम्हाला माहिती आहे, गेल्या पण महिन्याचे पैसे तुम्हाला ह्या खात्यात पडलेत, पडले ना सल्लग का खोट आले तुम्हाला कुठल्या महिन्यातली? मग मतदान कोणाला करणार म्हणजे? पण भरत शेठ आतापर्यंत जमिनीवरनं चालतोय आणि उद्या परत निवडून दिल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर पण भरत शेठमध्ये काही फरक पडणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. म्हणजे आम्हाला काय कमवायचं आहे हो? कोण वरती गेल्यानंतर काय घेऊन जाणार आहे? सगळं इथंच राहत आहे. हे हाता बितातलं गळ्यातलं सगळं काढून ठेवतात घरचे लोक. एक तो सोन्याचा मनी बिनी तोंडात टाकतात, तो घेऊन जा तुम्ही. मग सांगा आम्ही केलेली कामं, आम्ही जसे वागू, जसे बोलू, जसे चालू, तरच तुम्ही आमची आठवण काढणार आहात. काही लोकांना विसरले, काही लोकांनी मगाशी काही लोकांची नावं घेतलीत, ते पुढे जनता त्यांची आठवण पण राहणार नाही. कारण कधी जनतेमध्ये तुम्ही आलात, कधी मिसळलात, कधी काही लोकांच्या सुखदुःखात आलात, कधी कोणावरती प्रसंग आलाय तुम्ही उभे राहिलात. तिथं उभा राहिलोय तो फक्त आणि फक्त तुमचा आमदार भरत शेठ. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, 20 तारखेला कोणीही न चुकता धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबायचं आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून आपण काम, आपली निशाणी, आपली निशाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.